नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर 25चे वेतन या तारखेला, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 25 वेतनकरिता अनुदान वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 14/11/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन 25-26 या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बेंच प्रणालीवर प्राप्त झालेल्या निधी नियंत्रक अधिकाराच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणाकरिता स्थानिक संस्थान सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थान सहाय्यक, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण 25% विद्यार्थी कोट्याकरिता शाळांना शुल्काची प्रतिपूर्ती करणे, जनजाती क्षेत्र उपाययोजना, देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखा शीर्षक अंतर्गत निधीचे वितरण करण्यात आले आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचे आणि परिपत्रक शासन निर्णयाचे पालन करणे बंधनकारक असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.